मणेराजुरी जिल्हा परिषद गटात शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार प्रदीप काका माने पाटील यांच्या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. मणेराजुरी जिल्हा परिषद गटासाठी शिवसेना शिंदे गटकडून उमेदवारी मिळालेल्या प्रदीप काका माने पाटील यांच्या उमेदवारीचे सर्वसामान्य मतदारांकडून स्वाग उत्स्फूर्त स्वागत होत असून त्यांच्या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत आहे. सावर्डे गावचे सुपुत्र असलेले प्रदीप काका माने पाटील यांनी सरपंच म्हणून कार्यकाळात प्रभावी कामगिरी बजावली असून सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख म्हणूनही त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून ते मणेराजुरी जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांच्या उमेदवारीमुळे मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेले प्रदीप काका माने पाटील हे आक्रमक नेतृत्व, सर्वसामान्यांसाठी प्रशासनास वठणीवर आणणारा नेता अशी त्यांची वेगळी ओळख तासगाव तालुक्यात आहे. सरपंच असताना सावर्डे गावासह परिसरात त्यांनी अनेक विकासकामे मार्गी लावली. पाणी फाउंडेशनचे काम प्रभावीपणे राबवून जलसंधारणाच्या माध्यमातून गावाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. त्यांचा सध्या निवडणूक प्रचार सुरू असून घरपेटी आणि गाव दौऱ्याच्या माध्यमातून ते मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. प्रचारादरम्यान ठिकठिकाणी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत होत असून अनेक ठिकाणी महिलांकडून औक्षण करण्यात येत आहे. ग्रामस्थ आपुलकीने त्यांच्याशी संवाद साधत निवडणुकीबाबत माहिती घेताना दिसत आहेत. या मतदारसंघात एकूण अकरा गावे असून मणेराजुरी, गव्हाण, वज्रचौडे, योगेवाडी, सावर्डे, बलगवडे, डोरली, खुजगाव, वाघापूर, कौलगे आणि लोढे या सर्व गावांमध्ये भेटीगाठी, बैठका आणि प्रचार फेऱ्या घेतल्या जात आहेत. पहिल्या टप्प्यात उमेदवाराकडून मतदारांसमोर आपली भूमिका स्पष्ट करण्यात येत असून येणाऱ्या काळात मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठीचा आराखडा मांडण्यात येत आहे. एकूणच मणेराजुरी जिल्हा परिषद गटात शिवसेना शिंदे गट उमेदवार प्रदीप काका माने पाटील यांना सर्वसामान्य मतदारांचा भक्कम पाठिंबा मिळत असल्याचे सध्याच्या प्रचारातून स्पष्ट होत आहे.
जय महाराष्ट्र. आज मी जिल्हा परिषदेच्या प्रचारार्थ या वाघापूर गावामध्ये आलेलो आहे. इथं आल्यानंतर मला श्रेया, माझी मुलगी, ही म्हटली की पप्पा, प्रचाराच्या ठिकाणी गेल्यानंतर एक आजोबा आजी आहेत, त्यांचं घर पूर्ण पडलेलं आहे, त्यांना मुलं बाळं नाहीत आणि जगण्याचं साधनच काही नाही. असं म्हटल्यानंतर मी प्रचाराच्या ठिकाणी असं तिथून डायरेक्ट पृथ्वी पाटलांसोबत इथं आलो आणि मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे, या भारतामध्ये, या इंडियामध्ये अशा काही गोष्टी आहेत की इथं दाखवण्यासारख्या, की आज जर बघितलं, हे घर बघा, थोडं शूट करा या साईडला. आज.
ईश्वर लोंढे काका यांचं वय जवळपास सत्तरच्या घरात गेलेलं आहे.
सत्तरच्या.
आजीचं वय जवळपास पासष्ट अडुसष्ट वर्ष आहे. एक गुंठा जमीन नाही, त्यांना कुठली नोकरी नाही. काही दिवसापूर्वी महिन्यापूर्वी यांचा यांच्या सूनबाईचं मयत झालं मयत झालं मुलग्याचंही मुलगाही वारलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये या वाघापूर सारख्या ग्रामीण भागातील खेड्यामध्ये या ठिकाणी हे वयोवृद्ध जोडपं आज या ठिकाणी राहते. पडक्या घरात जिथं भिंती पडलेल्या आहेत, जिथं आत बसायला जागा नाही, या अशा परिस्थितीमध्ये या झाडाखाली या फुटक्या तुटक्या भांड्याच्या बरोबर संसार करणारं हे जोडपं, हे वयोवृद्ध आजोबाजी यांच्यावर बघितलं तर डोळ्यात पाणी आलं पाहिजे. परंतु स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण झाले देशाला देशाला स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी सुद्धा आज या खेड्यामध्ये या ठिकाणी जगणं मुश्किल झालेलं आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमात एवढंच सांगायचं आहे सरकारला, खरोखर जर आपले क्षेत्रीय अधिकारी या ठिकाणी त्यांनी येऊन या ठिकाणी पाहिलं पाहिजे की या कुटुंबाला राहायला घर नाही, यांना जगण्याचं कोणतं साधन नाही, मग अशा वेळी सरकारनं काय करायला पाहिजे याच्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. अनेक योजना आहेत सरकारच्या. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत त्या ठिकाणी विधवा योजना असेल, वयोवृद्ध योजना असेल, परित्यक्त्यासाठी पेन्शन योजना असेल, अशा योजना असताना सुद्धा आज हे कुटुंब यापासून वंचित राहिलेलं आहे. या ठिकाणी आमचे अण्णा सरपंच, आमचे मार्गदर्शक या ठिकाणी आलेत. अण्णा, मी प्रचाराच्या ठिकाणी फिरत असताना मला माझ्या मुलीने सांगितले की एक असं कुटुंब आहे की त्या ठिकाणी आपण भेट द्या. आपण एवढं चांगलं काम करता, आपण गावामध्ये अनेक कामं घेऊन जाता, परंतु या ठिकाणी आपल्याला या वयोवृद्ध आजोबाजींना त्यांना जगण्यास साधन काही नाही. माझा साधा प्रश्न आहे, किमान चांगलं घर असावं. त्यांच्या ज्या पेन्शन योजना आहेत या ठिकाणी अण्णा आपण अनेक प्रस्ताव संदर्भात देऊन सुद्धा त्या योजना पूर्ण झालेल्या नाहीत. मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की सरकार कुणाचंही असो, परंतु काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी उघड्या डोळ्यानं या ग्रामपंचायत माध्यमातून जाणारे प्रस्ताव त्याची चौकशी करून या ठिकाणी असणाऱ्या सर्कल तलाट्यांनी यांची चौकशी करून हे जमीनदार आहेत का बघून तात्काळ यांना उतारा दिला पाहिजे, बरोबर? तर ताबडतोब या गावातील या वयोवृद्धांना या योजनेचा लाभ व्हावा, घरकुल मिळावं. मला माहित नाही घरकुल म्हणजे नाव किती नंबरला आहे का नाही, परंतु वसंत घरकुल सारखी योजना की थेट त्या ठिकाणी आपण प्रस्ताव दिला तर घर मंजूर होऊ शकतं. तर अण्णा आपल्या माध्यमातून या ठिकाणी या कुटुंबाला आपण न्याय द्यावा अशी विनंती करतो आणि लवकरच या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा मी या गावात येईन आणि या वयोवृद्ध या कुटुंबासाठी पेन्शनची योजना असेल किंवा घरकुलची योजना असेल किंवा अन्य ह्यांना कोणतं चरित्राचं साधन असेल हे मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करूया.
महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.